तुम्ही पण त्यातले आहेत का की तुम्हाला पण रोज रोज त्याच मसाल्यातली भाजी खाऊन कंटाळा आलाय? तर चला मग मी आज तुम्हाला चमचमीत अशी वांग्याची थोडीशी वेगळ्या पद्धतीने भाजी बनवून दाखवते. बनवायला खूपच सोपी आहे आणि खायला खूपच चविष्ट आणि स्वादिष्ट लागते. तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी नक्कीच दोन भाकरी खाल आणि एक आठवड्यातून एकदा नाही तर दोनदा नक्कीच ही भाजी तुम्ही बनवून खाल. आहे की नाही पाहूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलंय की नाही, दिसायला पण आहे की नाही चमचमीत आणि झणझणीत अशी ही वांग्याची भाजी. तर काय करायचं मी सांगते तुम्हाला, तर चला मग. तोपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Kirtij Recipe या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता काय करायचं, इथं कोवळी कोवळी वांगे घ्यायची. बघा इथं कोवळी कोवळी मी वांगे घेतली मस्त अशी आणि धुवून घेतली. धुवून घेतल्यानंतर बारीक छान असे कट केले, म्हणजे एका वांग्याच्या चार फोडी अशा कट केल्या. म्हणजे एक वांग घेतलं आणि त्याला एक कट मारला, नंतर एक कट मारला आणि नंतर काय केलं, एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या आठ ते दहा, पाच सहा कढीपत्त्याची पानं घेतली, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आणि लसणाच्या दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातल्या, एक चमचा मीठ घातलं. आता हे आपल्याला मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला छान वाटून घेतलं. नंतर याच्यामध्ये छोटी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले, ते पण मिक्सरला बारीक वाटून घेतले. पाहू शकतात इथं बघा आपला वांग्याच्या भाजीसाठी जो लागणारा मसाला आहे तो मसाला इथं बनवून घेतला. गॅस चालू केला, गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये तीन चमचे तेल घातलं. तेल जर तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर करू शकतात. इथं मी तीन चमचे तेल घेतलं. तेल छान कडकडीत असं गरम झालं. आता तेलामध्ये आपण जे वांगे कट केलेले आहेत तर ते तेलामध्ये वांगे सोडायचे. याच्यामध्ये वांग्यात आपल्याला मीठ भरायचं नाही. आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे. आता बघा तेलामध्ये पूर्ण वांगे जेवढे मी कट केले होते तर हे पाव किलो वांगे होते, तर मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि तेलामध्ये आपल्याला तीन ते चार मिनिट हे थोडंसं मध्यम गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि वरून घालायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ. जास्त मीठ नाही घालायचं, कारण आपण हिरव्या मिरचीची जो आपण मसाला हिरव्या मिरचीचा बनवला आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं. मीठ टाकल्यानंतर वांगे काय करायचे, छान परतून घ्यायचे.
वांग्याचा कलर थोडासा बदललेला तुम्हाला दिसत असेल. आपल्याला पूर्ण वांगे मऊ होईपर्यंत नाही उकडून घ्यायचे, हे म्हणजे तळून घ्यायचे. आता बघा तीन चार मिनिट झालेला आहे आणि थोडेसे वांगे असे फ्राय झालेले आहेत, आपल्याला जसे पाहिजे होते तसे, कारण आपल्याला नंतर सुद्धा हे वांगे शिजवून घ्यायचे आहेत. आता काय करायचं, हे वांगे आपल्याला काढून घ्यायचे आहेत एका डिशमध्ये. आता हे वांगे सगळे काय करायचं, डिशमध्ये काढून घ्यायचे. आता आपल्याला फोडणीला तेल अजिबात घालायचं नाही, कारण कसं वांगे आपल्याला परतून घ्यायचे होते, तर तेव्हाच आपण तीन चमचे तेल घातलेलं होतं, म्हणजे सॉरी तीन पळ्या तेल घातलेलं होतं. आता बघा तेल शिल्लक आहे, त्यातले आपण वांगे काढून घेतले. आता याच तेलामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी कडकडीत अशी ही तडतडून घ्यायची आहे. तर पाहू शकता जिरे मोहरी छान तडतडलेली आहे. आणि आता इथं तेल आपल्याला बिलकुल घालायचं नाही. आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे आपण जो हिरवा मसाला, हिरव्या मिरचीचा जो मसाला बनवलेला आहे, तर तो आपण जो मिक्सरला वाटून घेतलेला मसाला आहे तो तेलामध्ये पूर्ण घालायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये लगेच घालायची पाव चमचा हळद आणि हा मसाला आपल्याला पूर्ण तेलामध्ये छान असा एक ते दोन मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे, त्याला तेल सुटेपर्यंत. बघा आपल्या या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि चमच्याने असा पूर्ण असं काय करायचं, मिक्स करून घ्यायचा. आता बघा इथे जवळपास तीन चार मिनिट झालेला आहे. याच्यामध्ये आता घालायचा आहे आपल्याला अर्धा ग्लास पाणी. आता तुम्हाला भाजी किती बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. मी इथं अर्धाच ग्लास पाणी घातलेला आहे आणि पूर्ण आपल्याला हे मसाले काय करायचे, हलवून घ्यायचे आहेत. पूर्ण मसाले बघा मी हलवून घेतले छान. आता एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण वांगे थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेतलेले होते तर ते वांगे आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचे आहेत. आता बघा सर्व वांगे आपल्याला काय केले, मसाल्यामध्ये घातले. आता चमच्याने हलवून घ्यायचं आणि गॅस आपल्याला थोडासा मध्यम करायचा आहे, कमी करायचा आहे. आणि जवळपास चार ते पाच मिनिट आपल्याला मंद गॅसवर आपल्याला काय करायचं, थोडंसं झाकण लावायचं आणि हवा जाण्यासाठी थोडासा हे ठेवायची, उघडा ठेवायचा भाग थोडासा, म्हणजे कसं हवा जाण्यासाठी. आणि जवळपास चार ते पाच मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे मंद आचेवर.
तर पाहू शकतात इथं आपली भाजी शिजलेली आहे. जास्त पण वांग आपल्याला शिजवून घ्यायचं नाही. काय करायचं, देठाला थोडंसं असं नखाने दाबून बघायचं, नख थोडंसं टोचलं की समजायचं आपलं वांग शिजलं आहे. जास्त मऊ पण शिजवून घ्यायचं नाही, थोडंसं कच्चं ठेवायचं, म्हणजे वांग्याची ही भाजी चवीला जास्त चवदार लागते. इथं आपली वांग्याची भाजी चमचमीत अशी तयार आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, मित्रमैत्रिणींना ग्रुपला माझ्या व्हिडिओची लिंक कॉपी करून शेअर करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.
ऐंशी झालेत त्यांचे.
आणि Kirtij Recipe या चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल, जर विसरून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर जी मी रेसिपी अपलोड केलेली आहेत तर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. कारण मी सगळ्याच अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी बनवलेल्या आहेत. तर बाय सर्वांना, खूप खूप धन्यवाद सर्वांचे वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.